और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
जुन्या वादाचा निपटारा करायला गेलेल्या तरुणावर टोळक्याने धारदार शस्त्राने सपासप वार करून त्याची हत्या केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 2 आरोपींना अटक केली आहे. मयत तरुण साजिद सादिक शेख हा वरप गावातील जिल्हा परिषद शाळेजवळ राहायचा. मयत साजिद शेख आणि रोहित पासी यांच्यात शुक्रवारी सायंकाळी वाद झाला होता. हा वाद मिटवण्यासाठी रात्री 2:30 वाजता कॅम्प 1 येथील साईबाबा मंदिराजवळ ममता हॉस्पिटलजवळ त्याला प्रवीण उज्जैनवाल याने बोलावून घेतलं. त्यावेळी वादाचं रूपांतर मारामारीमध्ये झाल्यानं प्रवीण उज्जैनवाल याने त्याच्या जवळील चाकूने त्याच्यावर सपासप वार केले, तर रोहित पासी याने लाकडी दांडक्याने त्याच्या डोक्यावर मारहाण केली. तसेच साजिद बरोबर असलेला सारंग साठे यालाही लाकडी बांबूने मारहाण करण्यात आली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. गंभीर जखमी झालेल्या साजिद शेख याला मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच उल्हासनगर पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे, पोलीस निरीक्षक लक्ष्मण कांबळे, अंकुश मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश गीते, पोलीस उपनिरीक्षक रणजित वाळके, आशिष पवार, पोपट नवले, दीपक यादव, पोलीस अंमलदार निलेश माने, शालक भोई, गणेश जाधव, सुजित भोजने, भीमराव शेळके, मोहन श्रीवास, अविनाश जाधव, भगवान पाटील, राजू तडवी, संदीप शेळके, भगवान पाटील यांच्या पथकाने तांत्रिक विश्लेषण आणि सीसीटीव्हीच्या आधारे प्रवीण उज्जैनवाल आणि रोहित पासी यांना ताब्यात घेत अटक केली आहे.
काल संध्याकाळी 5 वाजता यातील आरोपी व फिर्यादी यांच्यामध्ये दारू पिण्याच्या कारणावरून भांडण झालं होतं. ते भांडण मिटवण्यासाठी त्यांचे मित्र व यातील आरोपी व मयत हे उल्हासनगर नंबर 1 साईबाबा मंदिराजवळ रात्री 2-2:15च्या दरम्यान आले होते. त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांच्यात आपसात भांडण होऊन यातील आरोपी यांनी त्याच्या हातातील कुकरीसारखा हत्यार याने आरोपीवरती वार केला आणि त्याच्यामध्ये त्याचा मयत झालेला आहे. त्याचं पोस्टमार्टम होऊन आता सध्या त्याला नातेवाईक ताब्यात देण्यात आलेला आहे. यातील आरोपी जे आहेत ते आरोपी अटक करण्यात आलेले असून आरोपी प्रवीण विजेंद्र उज्जैनवाल आणि रोहित रामपाल पासी यांना अटक केलेलं आहे. यांच्यासोबत आणखी त्यांचे कोणी साथीदार आहेत का याबाबत तपास चालू आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.